जय महाराष्ट्र मित्रांनो, Train Lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिर्डी रेल्वे स्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, साईनगर शिर्डी टर्मिनस हे तीन प्लॅटफॉर्म असणारे एक railway स्टेशन आहे. हे railway स्टेशन सेंट्रल झोनच्या अंतर्गत येते, तर याचे डिव्हिजन पुणे आहे. या स्टेशनवरती एकूण तीन प्लॅटफॉर्म आहेत. एकूण सोळा गाड्या इथून सुरू होतात, तर सोळा गाड्यांचा इथे शेवट होतो. एस एन एस आय हे या स्टेशनचे स्टेशन कोड आहे. या railway स्टेशनवरून सुटणाऱ्या गाड्यांमध्ये नऊ मेल एक्सप्रेस Train, सहा सुपरफास्ट एक्सप्रेस Train तर एक वंदे भारत एक्सप्रेसचा समावेश आहे. आता मित्रांनो, आपण शिर्डी रेल्वे स्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर बावीस एकशे अठ्ठेचाळीस Sainagar Shirdi Dadar Central superfast express via Manmad ही गाडी प्रत्येक शनिवारी सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी साईनगर शिर्डीवरून दादर सेंट्रलसाठी सुटते. गाडी नंबर बावीस सहाशे दोन Sainagar Shirdi M G R Chennai Central superfast express ही गाडी प्रत्येक शुक्रवारी सकाळी आठ वाजून पंचवीस मिनिटांनी साईनगर शिर्डी टर्मिनसवरून एम जी आर चेन्नई सेंट्रलसाठी सुटते. गाडी नंबर बावीस चारशे पंचावन्न sainagar Shirdi कालका सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी सकाळी दहा वाजता साईनगर शिर्डी टर्मिनसवरून सुटते. गाडी नंबर बावीस आठशे त्र्याण्णव sainagar Shirdi Howrah superfast express ही गाडी प्रत्येक शनिवारी दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी साईनगर शिर्डीवरून हावडासाठी सुटते. गाडी नंबर वीस आठशे अठ्ठावन्न Sainagar Shirdi Puri weekly superfast express ही गाडी प्रत्येक रविवारी दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी साईनगर शिर्डीवरून पुरीसाठी निघते. गाडी नंबर सतरा दोनशे सात sainagar Shirdi Machilipatnam weekly express ही गाडी प्रत्येक बुधवारी संध्याकाळी पाच वाजता साईनगर शिर्डी टर्मिनसवरून मछलीपट्टणमसाठी निघते. गाडी नंबर सतरा दोनशे पाच sainagar Shirdi Kakinada port express ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी आणि गुरुवारी संध्याकाळी पाच वाजता साईनगर शिर्डी टर्मिनसवरून काकिंदा पोर्टसाठी निघते. गाडी नंबर सतरा डबल झिरो एक sainagar Shirdi Secunderabad express ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शनिवारी संध्याकाळी पाच वाजता साईनगर शिर्डी टर्मिनसवरून सिकंदराबाद जंक्शनसाठी सुटते. गाडी नंबर बावीस दोनशे चोवीस sainagar Shirdi Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Vande Bharat express ही गाडी प्रत्येक रविवारी, सोमवारी, बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी आणि शनिवारी असे आठवड्यातून सहा दिवस संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी साईनगर शिर्डी टर्मिनसवरून मुंबईसाठी सुटते.
गाडी नंबर अठरा पाचशे चार साईनगर शिर्डी विशाखापट्टणम विकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी साईनगर शिर्डी टर्मिनसवरून विशाखापट्टणम जंक्शनसाठी सुटते. गाडी नंबर झिरो शहात्तर अडतीस Sainagar Shirdi Tirupati special fare special ही गाडी प्रत्येक सोमवारी संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी साईनगर शिर्डी टर्मिनसवरून तिरुपतीसाठी सुटते. गाडी नंबर सतरा चारशे अठरा साईनगर शिर्डी तिरुपती विकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी साईनगर शिर्डी टर्मिनसवरून तिरुपतीसाठी सुटते. गाडी नंबर झिरो सत्तेचाळीस सोळा Sainagar Shirdi Bikaner special fare special ही गाडी प्रत्येक रविवारी संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी साईनगर शिर्डी टर्मिनसवरून बिकानेर जंक्शनसाठी सुटते. गाडी नंबर अकरा झिरो बेचाळीस Sainagar Shirdi Dadar central express via Donkod line ही गाडी प्रत्येक रविवारी, बुधवारी, गुरुवारी आणि शुक्रवारी रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी साईनगर शिर्डी टर्मिनसवरून दादर सेंट्रलसाठी सुटते. गाडी नंबर बारा एकशे बत्तीस Sainagar Shirdi Dadar superfast express via Manmad ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी आणि गुरुवारी रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी साईनगर शिर्डी टर्मिनसवरून दादर सेंट्रलसाठी सुटते. गाडी नंबर सोळा दोनशे अठरा साईनगर शिर्डी मैसूर विकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी साईनगर शिर्डी टर्मिनसवरून मैसूरू जंक्शनसाठी सुटते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साईनगर शिर्डी टर्मिनसवरून सुटणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.